पुस्तक
संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच कार्यकर्ते होते. जर भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसेल महाराष्ट्रामध्ये तर कोणाला मिळणार आहे?
सर, शेवटचा प्रश्न, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्यावरती टीका होते, विशेषतः भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते, काय प्रतिक्रिया तुमची?
मिरच्या जमल्यात, बाकी काही नाही. की संतोष देशमुख हे भाजपचेच.